सातत्यानं त्या चित्रपटाच्या माध्यमातून माथी मारण्याचा प्रयत्न झाला. गुंतवणूक करणारे ती लोक ज्यांच्या घरात तुम्हाला शिवाजी महाराजांची प्रतिमा दिसणार नाही. बाबासाहेबांचा तर दूरचा विषय आहे हो. बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली हे पुढारी सांगतात, भाषणातही बोलतात, पण बाबासाहेबांचा फोटो किती पुढाऱ्यांच्या घरात आहे हे शोधलं पाहिजे. तो काय फक्त बौद्ध समाजाच्या घरात असायला पाहिजे का? मला सांगा बरं. हे वाटून घेतलेत ना आपण सगळे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं, त्यांच्यावर भाषण देणं आणि त्यांचा फोटो लावणं, त्यांची राज्यघटना ही फक्त बौद्ध समाजाच्याच घरात असली पाहिजे का? बाबासाहेबांनी आपल्यासाठी काम नाही केलं? सर्वात मोठा उपकार डॉक्टर बाबासाहेबांचा असेल तर आमच्या ओबीसी समाजावर आहे. सर्वात मोठा उपकार. ओबीसी समाजाच्या महिला जर माझ्या भगिनी इथे असतील, तुम्हाला जर भाऊ असेल, सख्खा भाऊ नसेल तर मानलेला भाऊ असेल, तो भाऊ तुम्हाला दिवाळीला भेटायला येत असेल, नसेल येत, भाऊबीजेला येत असेल, नसेल येत, रक्षाबंधनला येत असेल, नसेल येत, तुम्ही त्याला ओवाळत असाल, हल्लीच्या काळात व्हॉट्सअपवर हॅपी रक्षाबंधनच्या मेसेज पाठवत असाल, त्या भावानी फक्त तुम्हाला पाठची बहीण म्हणून स्वीकारलंय. पण एक भाऊ तुमच्या जीवनामध्ये असा आहे की प्रसूतीची रजा तुम्हाला मिळवून देतो, पती गेल्यानंतर त्याच्या संपत्तीमध्ये वाटा देतो, वडिलाच्या संपत्तीत वाटा देतो आणि तुम्हाला शिक्षणाचा अधिकार देतो, तुम्हाला राष्ट्रपती बनवतो. त्या भावाचा फोटो तरी घरात असायला पाहिजे, ज्या भावाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण ते सापडते बौद्ध समाजाच्याच घरात. संविधानही आता हल्ली संविधान दिवस म्हणजे फक्त बौद्ध समाजापुरताच राहिलाय.